हाय, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आता आम्हाला मुंबईला येऊन आहे ना, आजचा दुसरा दिवस आहे. आलो मुंबईला. आता काही कुठे फिरणं वगैरे नाही आहे आमचं. आता मुंबईलाच आहे आणि पिकूला आहे ना स्कूलमध्ये पण टाकायचे, तर तिकडे पण जाऊन बघायचं आहे ते कुठे जवळ स्कूल आहे का, तर तिला स्कूलमध्ये पण टाकायचं आहे. आणि आज पिकू आमची हाताने ब्रेकफास्ट करते. तिला बोललं स्कूलमध्ये जायचं का, तर ती बोलते मला टाक स्कूलमध्ये. तर तिला विचारूया आपण जायचं आहे का. तर पिकू करते इथे ब्रेकफास्ट. आज बनवले ब्रेकफास्टमध्ये पोहे आणि ती आज आहे ना हाताने खाते, रोज तिला भरवायला लागतं. पिकू तू स्कूलमध्ये जाणार? टाकू स्कूलमध्ये तुला? कधी टाकू? कधी टाकू? दोन टाकू? हां, बॉटल देऊन टाकू. तू बसशील स्कूलमध्ये? एकटी राहणार ना? एकटी बसायचं तुला? बसते एकटी? पक्का? अभ्यास करणार? काय करणार अभ्यास? ए बी सी डी येते तुला? बोल बोल ए बी सी डी. काहीच येत नाही मग कशाला जाते स्कूलमध्ये? अशीच जाते स्कूलमध्ये? मग तुला बॅग पाहिजे? बॅग, बुक, पेन्सिल, पेन. जाणार ना? आधी हाताला जे हाताने जेवायला शिक मजा. हाताने जेवशील ना आता आजपासून? चमच्याने खाती? चमच्याने खाती पण हाताने खा, स्वतःच्या हाताने खा. मी नाही भरवणार तुला आजपासून. खा. Very good. खाशील ना असं स्कूलमध्ये गेल्यावर? हां ठीक आहे. आता आहे ना आमचा ब्रेकफास्ट वगैरे करून झालेला आहे आणि आता बनवायचं आम्हाला दुपारचं जेवण. आता वाजले प बारा वाजत आलेत, तर दुपारचं जेवण पण करायचं आहे. आणि पिकूला थोडंसं आहे ना मी आवरलं इथे, तिचे केस वगैरे विचारले. बघू पिकू दाखव. वाव, पिकूचे एवढे केस मोठे झालेत आता, मध्ये ना थोडेसे कापले होते. दाखव असं फिर असं, एवढी वेणी येते पिकूची आता. आता वाढलेत केस बऱ्यापैकी आणि अजून वाढवायचे, तिची केस कापायची नाही आहेत. आम्ही आहे ना काल इथे सेफ्टी डोअर लावून घेतला, कारण की पिकू आहे ना बाहेर पळायची. आमचा जो पहिला दरवाजा होता ना त्याला एकच कडी आहे आणि वरती कडी नव्हती, म्हणून ती काढून आहे ना पिकू तशी बाहेर पळायची. तसं आम्ही सोडतो तिला बाहेर सकाळी संध्याकाळी थोडा वेळ, पण ती अशी आम्ही काय काम करत असले ना आतमध्ये की अशी पळायची. त्यामुळे म्हटलं पहिला सेफ्टी डोअर लावून घेऊया आपण, कारण हा दरवाजा नाही तिला खोलता येत. इथे पण एक लॉक आहे.
असा खोलला.
कशी कशी
हम्म कुठे नाही जायचंय? कुठेच नाही जायचंय.
कशी कशी कशी
आ काय खायचंय?
काय पै पै
हा फॉय नाही खायचा. तर हे बघा असा आहे दरवाजा आमचा. आणि आज आहे ना इकडे पाऊस पडतोय. आज आहे एकतीस तारीख आहे बघा, पाऊस पडतोय. दिवाळी संपली तरी पाऊस पडतोय. ए उभी नको राहू, पडशील पिकू.
कशी कशी
कुठे? खाली नाही जायचं, नाही जायचं खाली.
कशी
आ काय खायची?
काय
नाही जायचं खाली बाबू, चल घरात चल, चल चल आतमध्ये. आत्ता करायचंय मला दुपारचं जेवण आणि आज करणार आहे मी फ्लॉवरची भाजी. आणि पिकू आले मला मदत करायला, होय की नाही? काय करणार तू? भाजी कापून देणार?
हागाचे
भाजी कापून देते? येते तुला? बरं तिकडे बोल, हाय बोल.
हाय, कसे आहे?
कसे आहेत तुम्ही? तुम्ही कसे आहात?
हात कसे?
<laughs> हात कसे तुम्ही? <laughs> कशी बोलते पिकू? अजून बोलता पण येत नाही तुला.
पिकू
बोल पिकू.
पिकू हिया हिया
रेहा रेहा रिया नाही, रेहा.
शिंदी
शिंदी. तिला कोणी असं नाव विचारलं ना डायरेक्ट, म्हणजे कुठे असं बाहेर वगैरे, तर ती डायरेक्ट सांगते शिंदी. म्हणजे शिंदे आडनाव सांगते ती, तिचं नाव नाही सांगते तिला अजून. रेहा तुझं नाव, रेहा
शिंदी
शिंदी. तर चला आता मी दुपारचं जेवण बनवून घेते पटापट. अजून कपडे पण धुवायचे आहेत. गेली,
बाय बाय या
बाय बाय. फटाका फुटतो, ये ये ये, नको जाऊ, ये जाती. आता आहे ना पिकू खाली गेली बघा, ते गेलेत पाणी आणायला, प्यायचं पाणी संपलंय त्यामुळे. आणि ती पण मागे लागून गेली की ती बोलली मला आईस्क्रीम खायचं आहे आणि पाऊस पडतोय आणि आईस्क्रीम खायचं आहे हिला. तर ही पण गेली आता खाली. आता जास्त रडत होती त्यामुळे म्हटलं जा घेऊन, तर गेलेत ते, आता येतील तोपर्यंत मी आवरते माझं काम. तर आता आहे ना माझं जेवण वगैरे बनवून झालंय आणि पिकूला वाढलंय बघा. आजपासून पिकूला ना तिचं तिचं स्वतःचं स्वतः खायला सांगितलंय मी, कारण तिला आता स्कूलमध्ये टाकायचे, त्यामुळे सकाळी पण पोहे तिला मी दिले होते प्लेटमध्ये, तर तिने खाल्ले चमच्याने. आता येते खायला, पण भात तिने कधी खाल्ला नव्हता, आज फर्स्ट टाइम ती भात खाणार आहे. भात भाजी आणि वरण खायचे तुला, खाणार ना?
भाजी
भाजी पण खा.
कधीच हाताने खात नाही ती, भरवावं लागतं. पिऊ बघितलीस? पिऊ हाताने खाते की नाही? पिऊ हाताने खाते ना? मग तू बघ कधी खाणार हाताने? खा असं असं तुझं तुझं खा सावकाश. नीट खायचं, असं नाही करायचं. हिला टाकायची ना स्कूलमध्ये?
हम्म, टाकायची आता तिला स्कूलमध्ये. नीट काय व्यवस्थित.
Butterfly,
तर पहिला जाऊन आहे ना मला बघावं लागेल घेतायत काय तिला, कारण की अजून तीन वर्ष कंप्लीट नाही झालेत.
butterfly, butterfly, butterfly.
काही काही लोक बोलतात की घेतायत म्हणून अडीच वर्ष पूर्ण झाले की. नीट बसली तर बरी.
Tata.
चट्टा.
चट्टा नाही, सावकाश खायचं, झाडायचं नाही, फुकून फुकून खायचं. सावकाश खा. हां, आता आहे ना संध्याकाळचे वाजलेत पाच आणि पिकूला आहे ना भूक लागली होती, तर मी आता आहे ना पिकूला दिवाळीचा फराळच दिलाय. आणला होता हैदराबादवरून, बारामतीवरून ते. तर पिकू येते बघा खात बसली आहे. काय खाते तू?
Kachi kachi.
खाते. तर बघा हे आणले हैदराबादवरून करंजा, शंकरपाळ्या आणि मुरकुले आणले होते आणि हा पूजाकडून चिवडा आणला होता.
मग आणि
श करंजा आहेत ना मी आणि आईने केल्या होत्या, शंकरपाळ्या मी एकटीने केल्या होत्या आणि मुरकुले आईने एकटीने केले होते. आणि चिवडा तर पूजाचा आहे, बारामतीवरून आणला. तुला काय आवडलं?
हम्म, हम्म.
ती तर मुरकुलेच खाते, तिला ना तिखट ते तिखटच आवडते जरा, तर ती खाते. काय खातेस? हा तिखट खाते. <laughs> तिखट खाते.
नाही, बरोबर आहे, पण अशा
ओके, पप्पाला बोलव,
Papa,
अशा माणसांचा ना काही
पप्पांना बोलव.
Papa,
भरोसा नसतो. हा बेटा.
खायचंय?
कशी?
खायचे?
नाही नाही, खा खा.
तू खा, तू खा. तुला भूक लागी ना? हा खा. चांगलं आहे. काय चांगलं आहे?
हम्म.
बावले पण
दोन चांगले आहे. आणि काकीच्या चिवला नाही खाल्ला तू?
अहो, को- कोणाच बघा, मी तर
काकीने दिला तुला.
चाई चपाई कशी
म्हणलं तुमच्याच नावावरती राहावं. हा, पण ते
हां,
मुझे
काय राहायची
शेंगदाणे.
खासिया.
वस्तू आहे ना. काय फरक पडतो कोणाच्या नावावरती?
तर चल खा आता.